ARDHAPUR तालुक्यातील भोकर फाटा परिसरामध्ये श्री सत्य गणपती देवस्थानच्या समोरील बाजूस असलेल्या पादचारी पुलाच्या खाली आज सकाळी सातच्या सुमारास स्त्री जातीचे बाळ आढळून आले आहे. सदरचे बाळ हे आठ दिवसाचे असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले आहे. स्थानिक नागरिकांनी चाइल्ड हेल्पलाईनला संपर्क साधून सदरचे बाळ चाइल्ड हेल्पलाईनच्या कर्मचाऱ्यांच्या स्वाधीन केले आहेत. बाळाच्या आरोग्य तपासणीकरिता शासकीय रुग्णालय नांदेड येथे हे बाळ नेण्यात आले आहे. या बाळाच्या मातेचा शोध अर्धापूर पोलीस घेत आहेत. पहाटेच्या सुमारास या बाळाला अज्ञात मातेने सोडून पळ काढला आहे असे देखील नागरिकांत बोलल्या जात आहे.
दोघं जण उभे होते.
तुम्ही काय पाहिलेले सकाळी?
सकाळी पाच वाजता मी गाडीवर आलो, तिथं दोघं जण उभे होते, एवढं पाहिलं मी. बाकी खूप कोण एक बाई आणि एक माणूस होता.
कोण कोण दोघ जण होते? अंदाजा वेळ कितीचा असेल?
पाच वाजले होते बाबा, करेक्ट.
साडीवर होती, ड्रेसवर होती?
हा, नाही, साडीवर होते.
साडीवर ड्रेस, साडीवर पाहिजे कोणता कलर साडीवर अंदाजा?
नाही, तेवढं तेवढं गाडीवर आता आपण आपल्याला.
तुम्हाला कशा पद्धतीने माहित झालं, काय पाहिलं?
जॉबवरती निघालो होतो. लोकांची पब्लिक गर्दी वगैरे पाहून लोकांची गर्दी वगैरे पाहून थांबलो. समजलं तिथे एक बाळ आहे. ते बाळ कंडिशन पाहिली होती, जिवंत वगैरे होतं. त्यामुळे मग नंतर अं, आमचे मामा आनंद शिंगारे यांना कॉल केला. मग त्यांच्या थ्रू चाइल्ड हेल्पलाईनला कॉल करण्यात आला. त्यांनी लवकरात लवकर आपल्याला रिस्पॉन्स दिला आणि आपल्याला त्या बाळाची लवकरात लवकर काय ते नियोजन लावण्यात आलं.
काही आजूबाजूला लोक होते, यांनी काय मदत केलेली आहे?
लोकांनी भरपूर मदत केली. बाळा बाळाला व्यवस्थित केअर केली. बाळाला काही त्रास होऊ नये याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे. लोकांचे धन्यवाद त्यासाठी. की अशा परिस्थितीमध्ये लोक अशी मदत करतात, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्यासाठी लागली.
अं, मला माहिती मिळताच अं, मला माहिती मिळताच आमचे पत्रकार सिंगारे यांना मी फोन केला, बाबा असं असं एक लहान लेकरू आहे म्हणून सांगलं. ते म्हणले लगेच पाच मिनिटात यायलो. लगेच पी I साहेबाला फोन केला. लगेच नांदेडची सर्व आपल्या तालुक्यातील सर्व पत्रकार, सर्व का- सामाजिक कार्यकर्ते, गुरु नरेंद्रचार्य यांची अँब्युलन्स जी आहे ती अँब्युलन्स व सर्व स- कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळे ते बाळ आज जिवंत शासनाच्या ताब्यात दिलं आहे.